नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सो vidarbh ias अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमच्या परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो मी आणि माझी पूर्ण टीम तुम्ही इथं पाहू शकता. सो ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी आपण राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेला सिंहावलोकन बॅच लॉन्च केली होती, तसंच यावर्षी आपण 2025साठी पण सिंहावलोकन 2.0 त्या ठिकाणी लॉन्च करतो आहे. ही बॅच पूर्णपणे पूर्वपरीक्षेसाठी असणार आहे. सामान्य अध्ययन ज्याच्यावर आधारित तुमचा मेरिट लागणार आहे पूर्वपरीक्षेचा, सो त्यासाठी ही बॅच आहे. काय होतंय की एक्झाम जवळ आल्यानंतर विद्यार्थी खूप सिरियस होऊन जातात आणि मग त्यांना वेळेवर धावपळ करावी लागते, मग रिव्हिजन अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो, टेस्ट सिरीज पण द्यायची असते. सो त्याच्यामुळे सगळं मॅनेज होत नाही वेळेवरती. म्हणून आपण काय करतोय, आता माहिती आहे राज्यसेवा एक्झाम जे आता नवीन पॅटर्न जरी आला तरी पूर्वपरीक्षा ही मला तरी जिथपर्यंत वाटते आहे की परंपरागत पद्धतीनंच होणार आहे आपली, जशी आतापर्यंत चालत आलेली आहे मागच्या 8-10 वर्षापासून. सो त्याच पद्धतीनं पूर्वपरीक्षा आपली राहणार आहे. सो त्या दृष्टीनं मात्र पूर्वपरीक्षा जर तुम्ही पाहिला तर सिलेबस खूप वास्ट आहे. स्पेशली लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा जो पेपर आहे त्यातल्या त्यात काय झालेलं आहे, आता अभियांत्रिकी, कृषी सेवा आणि वनसेवा याच्यासाठी तो पेपर म्हणजे कॉमन अशा पद्धतीचा, आधी वेगळे असायचे आता कॉमन असणार आहे. त्यातल्या त्यात वनसेवेचं असं असते की राज्यसेवेचा जर मेरिट समजा आपण असं म्हणू की 117 मार्काला लागला किंवा 117.5ला लागला तर त्याचा मेरिट हा थोडासा जास्तच लागतो दरवर्षी, 125पर्यंत लागतो. मग अशा सर्कमस्टन्सेसमध्ये अनेकांची इच्छा असते वनसेवा देण्याची, राज्यसेवा मुख्य परीक्षा द्यायची आहे, तर तुम्ही 6 महिन्यापासूनच जर त्याची व्यवस्थित तयारी केली तर तुम्हाला टेस्ट सिरीज पण व्यवस्थित देता येते, घरी क्वेश्चन सॉल्विंग प्रॅक्टिस पण चांगली होते, रिव्हिजन पण व्यवस्थित देता येते, सगळं प्लॅनिंगनुसार होतं. म्हणून वेळेवरती एखादी फास्ट ट्रॅक बॅच सुरू करण्याऐवजी अकॅडमी काय करते आहे, 6 महिन्याआधीपासूनच त्या ठिकाणी ही बॅच तुमच्यासाठी लॉन्च करते आहे. याचं जो पूर्ण शेड्युलिंग आहे हे 5 महिन्याचं आहे, म्हणजे तुम्हाला सिलेबस हा जवळपास 5 ते 5.5 महिन्यामध्ये किंवा 5 ते 5.25 महिन्यामध्ये आम्ही कंप्लीट करून देणार आहे. म्हणजे शेवटचे काही दिवस तुम्हाला रिकव्हरीसाठी मिळाले पाहिजे. सो संपूर्ण GS त्याच्यामध्ये कुठलाही पोर्शन त्या ठिकाणी सुटलेला नाही आहे. सो त्या ठिकाणी तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. फक्त ही बॅच जी आहे याला फास्ट ट्रॅक का बरं नाव दिलेलं आहे, सो याच्यामध्ये शिकवल्या सखोलच जाणार आहे, परंतु नॉर्मली आपण ज्या ऑफलाईन बॅचेस असतात आपल्या, सो ज्याच्यामध्ये आपण लिहून देतो प्रत्येक गोष्ट, सो या बॅचमध्ये तशी प्रत्येक गोष्ट लिहून दिल्या जाणार नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की मी बोर्डवर लिहिणार नाही म्हणून, मी बोर्डवरती सगळं लिहिणार आहे. बोर्डवरच्या ज्या PPTs आहेत त्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. येतं लक्षामध्ये, म्हणजे एक ग्रुप फॉर्म केला जाईल टेलिग्रामवरती आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या PPT मी हँड रिटन जे आहे आणि मग क्लासमध्ये मी एक्सप्लेन केलेलं, तुम्ही तशा रनिंग नोट्स पण बनवू शकता. आणखी या बॅचचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला याच्यामध्ये ज्या अकॅडमीच्या नोट्स आहेत त्या देखील मिळतील. त्याबद्दल आपण एक वेगळं बोलू. पहिल्यांदा मला हे समजावून सांगू द्या तुम्हाला की 6 महिन्यामध्ये एवढा मोठा पोर्शन कसा काय कंप्लीट होणार आहे, किंवा तुम्ही जे 5-5.25 महिन्याचं कमिटमेंट देताय त्याच्यामध्ये कसं काय सिलेबस कंप्लीट होणार आहे. तर त्याचं कारण असं आहे की ही बॅच जी आहे सो ती डेली, म्हणजे याच्यामध्ये 2 विषय डेली चालणार आहेत तुमचे.
एक आपल्याला असं म्हणता येईल की पहिला जो विषय आहे तो सकाळी 8 ते 10च्या दरम्यान चालणार आहे आणि दुसरा जो आहे तो 10:30, अर्धा तास मधात ब्रेक राहील तुम्हाला आणि 10:30 ते 12:30 अशा पद्धतीनं तुम्हाला ॲट अ टाईम दोन विषय त्या ठिकाणी शिकवला जाणार आहे. आपण ही बॅच 7 एप्रिलपासून सुरू करतो. ॲक्च्युली ही बॅच मला 1 एप्रिलला सुरू करायची होती, पण झालं असं की माझे कंबाईनमध्ये काही कमिटमेंट्स होते, म्हणजे मला अपेक्षित होतं 31 मार्चपर्यंत संपतील, पण ते संपले नाही. मला एक आठवडा आणखी लागणार आहे ते कंप्लीट करायला. सो त्याच्यामुळं मग मी ते एक आठवडा मागून घेतला आणि 1 एप्रिलला सुरू करण्याऐवजी ही मी बॅच 7 एप्रिलला सुरू करतोय. तर ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत प्लस मायनस मी इथं मुद्दामून लिहितोय, प्लस मायनस 10 दिवस याला लागू शकतात, म्हणजे प्लस मायनस 10 दिवस मी इथं लिहिलेले आहे, मागं पुढं 10 दिवस याच्यामध्ये होऊ शकतात. सो याच्यामध्ये काय केलं जाणार आहे तुम्हाला, मग एवढ्या वेळामध्ये सर तुम्ही 5-5.25 महिन्यात, एकतर याचं कारण असं आहे की दोन दोन विषय ॲट अ टाईम शिकवल्या जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक गोष्ट तुम्हाला लिहून दिल्या जाणार नाही. हां, मी बोर्डवरती लिहेल सगळ्या गोष्टी आणि त्याच्या PPTs पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील, म्हणजे एका टेलिग्राम ग्रुपवरती. सो त्याच्यामुळं व्यवस्थित नियोजन करून सगळा पोर्शन जो आहे मी इथं हे पण केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये की तुम्ही पाहू शकता आता हा मॉड्यूल आहे. या मॉड्यूलमध्ये पहिला विषय आपला इतिहासच असणार आहे, आधुनिक भारताचा प्लस महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये पूर्णच मुघल सत्तेच्या पतनापासून तर भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत धार्मिक सांप्रदायिकता जी झाली होती, पाकिस्तानची फाळणी, तिचा पण एक इतिहास आहे म्हणजे वेगळा. सो ज्याच्यावरती क्वेश्चन येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. त्यामध्ये सर सय्यद अहमद खानपासून तर आपले बॅरिस्टर जिना आहेत आणि त्याच्यानंतर मोहम्मद इक्बाल पण आहे, मुस्लिम लीगचं राजकारण आहे, त्यानंतर इकडे हिंदू महासभा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. सो असा सगळाच इतिहास त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवला जाणार आहे. सो अशा पद्धतीनं म्हणजे सखोल प्रत्येक गोष्ट घेतल्या जाणार आहे, फक्त लिहून दिल्या जाणार नाही. दुसरं, ही काही हायब्रिड बॅच नाही आहे. हायब्रिड बॅच म्हणजे मी ऑफलाईनला शिकवतोय, तुम्ही ऑनलाईनमध्ये पाहताय, अशा पद्धतीची बॅच नाही आहे. जसं तुम्ही आत्ता मला ऐकताय 1 to 1, so तशा पद्धतीची ही बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असल्यामुळे बेनिफिट हा आहे की तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये काही कळालं नसेल तर आम्ही काय करतोय, शेवटचे 5 मिनिट 10 मिनिट विद्यार्थ्यांना देतोय. तुम्हाला जर काही नाही समजलं याच्यामधलं तर तुम्ही मला क्वेश्चन पण विचारू शकता की सर असं असं आहे, आम्हाला हे समजलं नाही, आम्हाला परत सांगा, बरोबर, किंवा हा जो पोर्शन आहे सर राहून गेलेला आहे, थोडंसं याच्यावरती प्रकाश टाकता का, असं तुम्ही त्या लेक्चरमध्ये बोलू पण शकता. तो एक बेनिफिट तुम्हाला मिळालेला आहे लाईव्ह असण्याचा. पुढे जाऊया आपण. आता या बॅचबद्दल आणखी सविस्तर माहिती सांगत असताना आपण सगळंच क्लिअर करून टाकू आज काय काय असणार आहे म्हणून. पुढे जाऊया. व्हॅलिडिटी याची 1 वर्ष दिलेली आहे. 1 वर्ष याच्यासाठी दिलेली आहे की तुम्हाला पूर्व परीक्षा प्लस मुख्य परीक्षा जी तुमची त्यानंतर होणार आहे 5-6 महिन्यामध्ये, सो त्या मुख्य परीक्षेला पण या बॅचचा फायदा झाला पाहिजे, म्हणून या बॅचची व्हॅलिडिटी मागच्या वेळेस आम्ही 6 महिनेच व्हॅलिडिटी दिली होती. यावेळेस आम्ही तो प्लॅन बदलवतोय कारण अनेक विद्यार्थ्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती की आम्हाला राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला पण ही बॅच लागणार आहे, मग आम्हाला सगळ्यांच्या व्हॅलिडिटी वाढून द्याव्या लागल्या. आता तो फंडाच ठेवलेला नाही आहे, सरळ सरळ 1 वर्षाची त्या ठिकाणी व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे.
लेक्चर्स याचे कितीही वेळा पाहता येतील, आपण कधीच ॲपवरती ते बंधन घातलेलं नाही आहे. तुम्ही मल्टिपल्स टाईम ते लेक्चर दोनदा बघू शकता, तीनदा बघू शकता, हा फॅक्टरच नाही आहे. अनेक वेळा पाहू शकता रिव्हिजन करण्यासाठी. रेकॉर्डेड असल्यामुळं ज्या आता अनेक गृहिणी असतात पहा, त्याच्यानंतर जॉब करणारे असतात पहा, किंवा पोस्ट होल्डर म्हणू शकतो आपण त्यांना. सो ते परत क्लास 1 मिळवायची आहे म्हणून तयारी करतायत, सो त्यांच्यासाठी म्हणून रेकॉर्डेड पण त्या ठिकाणी लेक्चर्स असल्यामुळं सो जर तुम्ही सकाळी 8 ते 10 आणि 10:30 ते 12:30 या दरम्यान जर तुम्ही लाईव्ह हजर राहू शकले नाही तर तुम्ही ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण लेक्चर पाहू शकता. पण माझा एक प्राथमिक सल्ला राहील की तुम्ही लाईव्ह करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, लाईव्ह बॅचच करण्याचा प्रयत्न करा. सो त्याचं काय आहे की तुम्ही डिसिप्लिन राहाल, आणि जर डिसिप्लिन राहणं पॉसिबल हो नसेल तर मग त्या ठिकाणी पण तुम्ही रेकॉर्डेड पण पाहू शकता, पण त्याचा टायमिंग ठरवून घ्या की नाही गड्या ठीक आहे मी 8 ते 10, 10:30 ते 12:30 नाही पाहू शकत, पण मी रोज रात्री मग 4 ते 6 पाहिल ही बॅच, 6:30 ते 8:30 9 वाजेपर्यंत मी ही बॅच पाहिल, असं एक डिसिप्लिन बनवा. नाही तर मग काय होतं, रेकॉर्डेड लेक्चर येत राहतात, आपलं पाहणंच होत नाही, आणि मग एक्झामच्या काळात जर आपली धांदल झाली तर मग काय अर्थ आहे या बॅचचा. सो त्याच्यामुळे तो प्राथमिक सल्ला राहील की डिसिप्लिन राहण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईनमध्ये तोच एक आहे की तुम्हाला सेल्फ डिसिप्लिन फार महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये. सो त्यामुळं सुरुवातीपासून डिसिप्लिन राहिलेलं बरं. ही बॅच जी आहे ती दररोज होणार आहे, लक्षात घ्या. जे विषय चालणार आहेत तुमचे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे 5 दिवस तुमचे विषय चालणार आहे, 8 ते 10 आणि 10:30 ते 12:30. आता शनिवारी जे आहे रोज 8 ते 11 म्हणजे 3 तास तुमची करंट अफेअर्सची बॅच चालणार आहे. आपण काय करतोय, करंट अफेअर आतापासूनच घ्यायला सुरुवात करतोय, म्हणजे वेळेवर धावपळ नाही झाली पाहिजे. मुद्दा काय आहे, तुम्ही वेल प्रिपेअर्ड एक्झामला गेले पाहिजे आणि विथ कॉन्फिडन्स गेले पाहिजे. तुम्हाला PYQ पण सॉल्व्ह झाले पाहिजे, तुमचे टेस्ट सिरीज पण तुम्हाला देता आल्या पाहिजे. सो हा या बॅच मागचा उद्देश आहे, कारण तुम्हाला क्वेश्चन सॉल्विंगची पण प्रॅक्टिस करायची आहे. सो त्याच्यामुळं काय आहे की पहिल्या दिवशीपासूनच किंवा आपण असं म्हणू शकतो पहिल्या शनिवारपासूनच आपण त्या ठिकाणी 3 तासाचं लेक्चर घेणार आहोत करंट अफेअरचं. त्याच्यानंतर दर रविवारी याच्यामध्ये सुट्टी राहील तुम्हाला, म्हणजे ते रिकव्हरी करण्यासाठी किंवा आठवड्याचं काही राहून गेलं एखादं लेक्चर ते पाहू शकता तुम्ही, किंवा मग जे आठवडाभरात शिकवलेलं आहे त्याच्यावर आधारित PYQ तुम्ही सॉल्व्ह करू शकता, करंट अफेअर त्या ठिकाणी वाचू शकता. म्हणून एक दिवस आम्ही रिकव्हरीला दिलेला आहे. पुढे जाऊया आपण. ॲपमध्ये डाउनलोड करून ठेवता येतील ते तर आहे सुविधा तुम्हाला. म्हणजे भरपूरदा असं असते की मुलांकडे रेंज नसते रूमवरती गेल्यानंतर, अनेक जण असे असतात की ते इंटरनेट घेत नाही, लायब्ररीमध्ये त्यांना फ्री असते. तर मग अशा ड्युरेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, लेक्चर ॲपमध्ये डाउनलोड करू शकता आणि जिथं रेंज नाही आहे तुम्हाला किंवा जिथं नेट अवेलेबल नाही आहे मग तिथं डायरेक्ट तुम्ही ते रेकॉर्डेड लेक्चर पण त्या ठिकाणी पाहू शकता. ती पण सुविधा आहे. 7 एप्रिलपासून सुरू होणार आहे. आणि याच्यामध्ये ज्या नोट्स आहे, आता याच्यात दोन प्रकारचे मुलं असतात, ज्यांचं म्हणणं असतं की ऑलरेडी आमच्याकडे रेफरन्स मटेरियल आहे, मागच्या 3-4 वर्षापासून आम्ही ते वाचतोय, तर अकॅडमी तुम्हाला सांगेल की बाबा बिलकुल तुम्ही दुसरं मटेरियल घेऊ नका, तेच मटेरियल कंटिन्यू करा. पण अशी काही मुलं आहे, वनसेवा करणारे असतील, अभियांत्रिकी किंवा राज्यसेवा करणारे पण, ज्यांच्याकडे मटेरियल अवेलेबल नाही आहे, तर या बॅचच्या विद्यार्थ्यांना आम्ही ती एक सुविधा दिलेली आहे की तुम्ही फक्त 500 रुपये भरून घरपोच अकॅडमीचं पूर्ण मटेरियल पूर्वपरीक्षेला जे जे लागणार आहे, म्हणजे सगळे पुस्तकं जेवढे अकॅडमीचे उपलब्ध आहेत पुस्तकं, सो अकॅडमीचं इतिहासाचं पुस्तक अवेलेबल आहे, भारताचं पण आहे, प्राचीन मध्ययुगीन आहे, त्यानंतर महाराष्ट्रातील समाजसुधारक आहे. हे सगळे पुस्तकं तुम्हाला घरपोच येऊन जातील. भूगोलाचं पण आहे, भारताचा महाराष्ट्राच्या भूगोलाच्या पण नोट्स आहे, भारताचा आणि जगाचा भूगोल पण आहे, त्याचं एक मॅप बुक आहे ज्याच्यात कोरे मॅप्स तुम्हाला मिळत आहेत. म्हणजे पॉलिटीचं पण पुस्तक आहे अकॅडमीचं, इकॉनॉमिक्सचं पुस्तक पण आहे अकॅडमीचं, विज्ञानाचं पण आहे, त्याच्यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. सो ते पण पुस्तक अवेलेबल आहे. हे सगळे पुस्तकं जेवढे अवेलेबल आहेत, बरोबर, पंचायत राज आहे, हे सगळे पुस्तकं जे आहे ओव्हरऑल सगळं त्याचा बंच बनवला जाईल आणि तुम्हाला ते फक्त 500 रुपयात, त्याच्यात इन्क्लुडिंग ऑल चार्जेस तुम्हाला ते घरपोच त्या ठिकाणी पाठवल्या जाणार. पुढे जाऊया आपण. आता याच्यामध्ये कोण कोण विषय कोणकोणते शिकवणार हाही मुलांना प्रश्न असतो, तो पण मी क्लिअर करून देतो लगेच. जे मेन मेन आहे, बेसिक पिलर म्हणतो आपण, ज्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, जग व भारताचा भूगोल आहे, अर्थशास्त्र हा विषय आहे, सामान्य विज्ञान हे विषय आहे. सो हे विषय जे आहे, जे कोर आहे, ज्याला वेटेज खूप जास्त आहे, सो हे जास्त वेटेज असणारे विषय मी स्वतः टॅकल करतोय, मी स्वतः घेणार आहे. भूगोलाला फक्त मला सहकारी असणार आहे श्रिया मॅम, यातला पण काही पोर्शन मी घेणार आहे जो महत्त्वाचा आहे. राज्यशास्त्र हा जो विषय आहे तो आदित्य सर त्या ठिकाणी कंडक्ट करतील, प्राचीन मध्ययुगीन श्रीपाद सर कंडक्ट करतील, पंचायत राज महाराष्ट्रातील समाजसुधारक महाराष्ट्रातील भूगोल अंकुश सर कंडक्ट करतील, चालू घडामोडी दर शनिवारी अक्षय सर त्या ठिकाणी कंडक्ट करणार आहे. सो अशी एक परिपूर्ण आपण म्हणू शकतो त्याला, सो ही बॅच असणार आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण, आणखी महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला इथं एक सगळं मेन्शन केलेलं आहे, म्हणजे कोणकोणते टॉपिक कंडक्ट होणार आहे, मुलांच्या मनात प्रश्न असतो, तर हे सगळे टॉपिक बघा मी इथं वेगवेगळ्या स्लाइड बनवून आणलेले आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. हे करंट अफेअरचं मॉड्यूल आहे, हे जग व भारताच्या भूगोलाचं मॉड्यूल आहे, हे पंचायत राजचं आहे, हे पर्यावरणाचं आहे. पर्यावरण हा पण एक विषय इथं लिहायचा राहिला माझा, इथं एक पर्यावरण हा एक विषय लिहायचा राहिला, सुटून गेला, असा एखादा सुटून जाऊ शकतो म्हणजे लिहित असताना. मी इथं लिहितो पर्यावरण बाय श्रिया मॅडम, कारण 5 क्वेश्चन पर्यावरणावरती येतात आणि श्रिया मॅम त्यासाठी बेस्ट आहेत. श्रिया मॅडम हा विषय तुमचा कंडक्ट करून देणार आहेत. आणि हे आहे तुमचं महाराष्ट्रातील समाजसुधारक. हां, याच्यात असं होऊ शकते बरं का की एखादा शिक्षक जो आहे जर वेळेवर अवेलेबल नसेल तर अकॅडमीतली जी तज्ज्ञ फॅकल्टी आहे दुसरी, सो त्याचा तो विषय रिप्लेस करू शकते. सहसा मी माझे विषय कोणाला देणारच नाही आहे, मी माझे विषय पूर्णपणे मी शिकवणार आहे. पण एखादा शिक्षक एखाद्या वेळेस त्या वेळेत अवेलेबल नसतो, मग अशा सर्कमटन्सेसमध्ये दुसरी तज्ज्ञ फॅकल्टी त्या ठिकाणी तो विषय तुम्हाला शिकवेल. म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्यानंतर अर्थशास्त्र आहे, हे सगळं मी सामान्य विज्ञान आहे ज्याच्यामध्ये प्राचीन मध्ययुगीन इतिहास पण आहे. सो हे जे सगळं आहे हे मी तुम्हाला टेलिग्रामवरती त्या ठिकाणी टाकून देतो vidarbh ias अकॅडमीच्या, तुम्ही तिथून ते पाहू शकता. म्हणजे सो अशी ही परिपूर्ण बॅच आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटते की आपण ह्या बॅचचा फायदा घेऊ शकतो एक्झामसाठी, बरोबर, सो ती बॅच ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो भेटूया आपण 7 एप्रिलपासून आपल्या सिंहावलोकन 2.0 या बॅचमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.